आवाज ला जय भीम सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय जय शंभुराजे जय सविता तिथं खाली खाली गेला ना खाली जा नाही कसे सर्व मजेत का मजेतच राहा मी आपला लाडका अभिनाज जाधव त्या <coughs> थोड्याफार आपण गप्पा मारू सर्वांनी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपला चॅनेल लाईक करा आणि शेअर करा प्रत्येकाला प्रत्येकाने लाईक करा कमेंट करा, करा। थोडाफार गप्पा मारू आपण ना माझ्या प्रत्येकाने व्हिडिओ पहा खूप असं मस्त केलं व्हिडिओ आपल्या नाचतानाही तर तोड़को मोडकं नाचतोय बारा बद्दल वाट बघायची आहे कारण की आज माझ्या लाडक्या पोरीचा बड्डे आहे म्हणजे उद्या अजून नाही वाजले त्यामुळं मी जागा आहे जरा झोपता येत नाही मला रात्री माझ्या मुलीचा बड्डे आहे वाढदिवस आहे आज गेले तिला कपडे आणले असीम हाय असीम भाई कैसे हो असीम भाई अच्छा हो क्या राम कुमार भाई हाय और यू कैसे हो राम कुमार भाई खाना पीना हुआ क्या सबका ठीक ठाक हो ओके ओके थैंक्स ठीक ठाक ही रहना आप किसी की परेशानी नहीं रहने की ठीक ठाक ही रहने का सब लाइक करो करिश्मा करिश्मा बाय करिश्मा दीदी कैसे हो खाना पीना हुआ क्या आपका मैं मुंबई से हूँ मुंबई बदलापुर से आप कहाँ से हो भाई राम कुमार भाई आप कहाँ से हो सब लाइक करो ठाकरे कंपनी अविनाश और मैं मध्य प्रदेश से आपका थैंक यू थैंक यू ठाकरे साहब थैंक यू मैंने मध्य प्रदेश से, से, से आपका बहुत से लाइव देख रहा हूँ ओ वाय हाऊ आर यू बहुत अच्छा बहुत अच्छा भाई ठाकरे भाई काय ठाकरे कंपनी काय बोलता झालं का जेवण सर्वांच बहुत दूर से राम कुमार भाय आमारा के झाले का दा। हो दाले दाले दादा हो हो झाले झाले दादा आपलं झालं का ठाकरे साहेब आपलं झालं का कुठून बोलता साहेब आपण अपन... ठाकरे साहेब कुठून बोलता आपण अपन... रामकुमार भाऊ बा मध्य प्रदेशची बोलतात आपण कुठून बोलता, बोलता। सर्वांनी लाईक करा डबल टॅप करा आपल्या चॅनेलला वाव सुरत गुजरात म्हणजे आमच्या यांचं गाव काकांचं राजेश काकाचं गाव गुजरात झालं का जेवण हो आता समजलं समजलं ठाकरे साहेब समजलं मला समजलं ठाकरे साहेब समजलं युट्यूब फॅमिली झोपले आता सर्व तुमची कितीची लाईव्ह होती हो समजलं समजलं म्हणून तो बोललो ना मी लाईव्ह कितीची होत गावाला गेले का, वो का काका बरं नाही वाटत तो बरं नाही वाटत डोकं बिक जाम झालंय सर्दी ताप ते त्याशी ना लाईव्हला तुम्ही गावाला जाणार आहेत फिरायला गेलो होतो मी चोर वगैरे खूप सर्दी डोकं बिक झालंय जाम झालंय डोकं बिक सगळं ताप नाही का सर्दी ताप सिडी ताप नाही सर्दी का का सर्दी कुठे गेले दादा महाबलेश्वरला गेलेलो महाबलेश्वर प्रतापगड जय भीम जय शिवराय जय महाराष्ट्र जय गुजरात जय गुजरात जय महाराष्ट्र जय भीम जय शिवराय झुपू घे ना झुकू घे ना नाही नाही डोकं बिक जाम होत जाम दुखतंय डोकं तरी पण लाईव्ह घेतली मी विचारता त्याला क्वारंटाईन केलं आहे कंपनीमध्ये पण गायब झाले आहेत कॉल करत होते मला मला बरं नव्हतं वाटत मी मोबाईल बाजूला ठेवलेला काय

नाही झालं नाही झालं अजून जागे ए उठता ना आता उठणार ती मग झालं ना आता टाइम झाला ना उठव तू चला उठवता बड म्हणून आपण सबस्क्राई तिला उठवूया झोपेतून तिला आता झोपेतून उठवतोय मी चला बाय आपण उठूया तिला